नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांची तब्येत बिघडली, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवार यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास होत असून डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला देखील दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थित होणाऱ्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकणार नाहीयेत, कारण त्यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे. त्यांना ब्रॉन्कायटिसचा त्रास होत आहे. मुंबईतील शासकीय निवासस्थान येथून ते शासकीय कामकाज पाहणार आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. डॉक्टरांनी त्यांना लवकरात लवकर आराम करण्याचा आणि विश्रांती करण्याचा सल्ला दिलेला आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकरात लवकर बरे होय अशी प्रार्थना करू शकता. परत भेटूयात अशाच नवीन एका राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.